नमस्कार, SMR न्यूजमधून विशेष बातमी. Indian Society of Structural Engineers Amravati यांच्या वतीने सर्वोत्तम संस्थांना गौरव पुरस्कार 2025 उपक्रमाची भव्य घोषणा. सुरक्षित आणि पर्यावरणपूरक बांधकामांना प्रोत्साहन. 21 ऑगस्ट 2025 रोजी मानसरोवर, अमरावती येथे पत्रकार परिषदेत Indian Society of Structural Engineers सर्वोत्तम संस्थांना गौरव पुरस्कार 2025 या उपक्रमाची घोषणा केली. बदलत्या काळात सुरक्षित, टिकाऊ आणि पर्यावरणपूरक बांधकामाची गरज लक्षात घेता हा उपक्रम विशेष महत्त्वाचा ठरतो. 21 ऑगस्ट ते 19 सप्टेंबर 2025 दरम्यान होणाऱ्या या स्पर्धेत महाराष्ट्रातील शैक्षणिक संस्था, शाळा, व्यावसायिक केंद्रे आणि बांधकाम प्रकल्प सहभागी होणार आहेत. तज्ज्ञ परीक्षक मंडळ नाविन्यपूर्ण संकल्पना, गुणवत्तापूर्ण बांधकाम आणि पर्यावरणपूरक दृष्टिकोन याच्या आधारावर प्रकल्पांचे मूल्यांकन करेल. सप्टेंबर 2025 मध्ये अमरावतीत होणाऱ्या भव्य पुरस्कार वितरण सोहळ्यात विजेत्यांचा सन्मान होईल. या सोहळ्यात आर्किटेक्ट्स, इंजिनियर्स, कॉन्ट्रॅक्टर्स आणि समाजोपयोगी संस्थांचा सहभाग असेल. हा उपक्रम नव्या अभियंत्यांना प्रेरणा देईल आणि तांत्रिक शिक्षणात नवे आयाम उघडेल. सर्वांना सक्रिय सहभागाचे आवाहन.
अमरावतीमध्ये प्रथमच आजपर्यंत जो अवॉर्ड फंक्शन झाला आणि तो अवॉर्ड फंक्शन या ठिकाणी होत आहे. त्यामध्ये Indian Society of Structural Engineers अमरावतीतर्फे अमरावतीमध्ये या ठिकाणी जी इंडियन स्टँडर्ड्स मानकं ठरवून दिलेली आहेत, त्या गुणवत्तापूर्ण बांधकाम होण्यासाठी आणि ज्या इंजिनियर्सनी आजपर्यंत जे गुणवत्तापूर्ण बांधकाम केलं आहे त्यांचा गौरव करण्यासाठी Indian Society of Structural Engineers अमरावतीतर्फे ही स्पर्धा या ठिकाणी घेण्यात येत आहे. ही स्पर्धा 21 ऑगस्ट ते 10 सप्टेंबर, 20 सप्टेंबरपर्यंत राहणार आहे. त्यामध्ये कॅम्पला इंडियन सोसायटी ऑफ अमरावतीचं ऑफिस आहे, जिथे रितेश लड्डा सरांचं ऑफिस आहे. त्या ऑफिसमध्ये आपण तिथे येऊन फॉर्म घेऊन जायचं आहे आणि या स्पर्धेमध्ये आपल्याला सहभागी व्हायचं आहे. यामध्ये मुख्यत्वे करून आपण जे 800 स्क्वेअर फीटपासून ते 1500 स्क्वेअर फीटपर्यंत जे निवासी बांधकाम आहेत, जी छोटी छोटी घरं आहेत, त्यांचा पण याच्यामध्ये समावेश केलेला आहे. आणि याचा एकमेव दृष्टिकोन हा आहे की या माध्यमातून अमरावतीमध्ये गुणवत्तापूर्ण बांधकाम व्हावी आणि तसंच जी नव्याने येणारी इंजिनियर्स पासआउट होत आहे त्यांना पण या संदर्भातलं नॉलेज मिळावं, यासाठी इंडियन सोसायटीनी सिपना कॉलेज असेल, PR Potre college असेल, त्याच्यानंतर राम मेघे कॉलेज असेल, जिथे तिथे सिव्हिल ब्रांचेस आहेत त्या ठिकाणी Indian Society of Structural Engineers अमरावतीतर्फे student chapter open केलेला आहे. या माध्यमातून नवीन येणाऱ्या विद्यार्थ्यांना पण गुणवत्तापूर्ण बांधकामाची, नवनवीन बांधकामात क्षेत्रात होणाऱ्या टेक्नॉलॉजीची माहिती मिळावी, हा त्याचा मागचा दृष्टिकोन आहे. तरी मी आपणा सर्वांना सोसायटीतर्फे आवाहन करतो की या स्पर्धेमध्ये आपण सहभागी व्हा आणि या स्पर्धेमध्ये सहभागी होऊन आपलं बांधकाम त्या पद्धतीचं आहे की नाही याची माहिती घ्या आणि यामधून जर आपल्याला ते बांधकामं तशी नसतील तर येणाऱ्या काळामध्ये त्या पद्धतीने बांधकाम व्हावे यासाठी आपण सजग राहा आणि जागरूक राहा. यामध्ये आपण प्रामुख्याने एक सांगायचं वैशिष्ट्य म्हणजे जी घर मालक आहेत, जे ओनर्स आहेत घराचे, ते पण यामध्ये सहभागी होऊ शकतात. आणि विशेष करून ज्या टीमने या पूर्ण प्रोजेक्टमध्ये काम केलं असेल, ज्या स्ट्रक्चरवर काम केलं असेल, आर्किटेक्ट, इंजिनियर, स्वतः मालक आणि कॉन्ट्रॅक्टर या सगळ्यांना आपण एकत्रित त्या ठिकाणी सन्मानित करणार आहोत. तरी मी आपल्याला या माध्यमातून विनंती करतो की आपण याच्यामध्ये अधिकाधिक सहभाग नोंदवावा. धन्यवाद.
गुणवत्तापूर्ण बांधकामासाठी पुढे येणार का? अधिक अपडेटसाठी SMR न्यूजशी जोडलेले राहा. धन्यवाद.